वृत्तांत सरांनी सांगितलेलं आहे, तुकाराम सरांनी. त्यांनी जे सांगितलं ते सर्व आपल्याला पटलेलं आहे. आणि मी प्रथम त्यांना, आम्ही सर्वांनी, आपण सर्वांनी मिळून ही गाडी दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपणा सर्वांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देते. हार्दिक शुभेच्छा देते.
पेढा भरवा ना.
धन्यवाद.
पेढा भरवा, पेढा भरवा. ताई.
आज आपण सर्वांनी आलो, आपण पाऊस असताना सुद्धा आपण सर्वांनी हजेरी लावली आणि आपण साहेबांचं अभिनंदन केलं, त्यांचं कौतुक केलं. पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा देऊ आणि तुम्ही सर्व आल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
अध्यक्ष, आज तुमच्या सगळ्या मित्रपरिवारांनी, तुमच्या सगळ्या स्नेहीजनांनी एकत्र येऊन तुम्हाला एक गिफ्ट दिले. म्हणजे तुम्ही जी भावना सध्या राजकारणामध्ये जी त्या दिवशी बोलून दाखवली की तुम्ही सध्या आमदारकीसाठी इच्छुक आहात, मग त्यासाठी तुमची मोठी धावपळ आहे, मोठी पळापळ आहे, तो तुमचा एक विषय तुमच्या सगळ्या स्नेहीजनांनी आज सॉल्व्ह केला आहे. काय तुमची आज भावना आहे, काय सांगाल?
शालेय जीवनातले माझे सगळे जीवाभावाचे सहकारी मित्र, गावातले मळ्यातले माझे सगळे ग्रामस्थ मंडळी आणि इथं मला सातत्यानं पाठिंबा देणारे सगळे माझे आजूबाजूचे सुद्धा प्रमुख गावांमधले प्रमुख सगळे जबाबदार नागरिक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. शालेय जीवनातले माझे सहकारी तुकारामजी यांनी मगाशी काही भावना व्यक्त केल्या. आम्ही जेव्हा जेव्हा एकत्रित येतो, 30-40 वर्षाची या जुन्नर तालुक्यामध्ये माझा सहवास आणि सहभाग राहिला. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी मला अनेक ठिकाणी संधी दिली. त्यांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मला वाटतं मी पात्र राहिल्यामुळंच एवढ्या दीर्घकाळ मला वाटचाल करता आली. आणि म्हणून संपर्कासाठी मी या समाजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून मला वाटतं आर्थिक स्थैर्याच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी मी कधी लक्ष दिलं नाही. म्हणून मला संपर्कासाठी बेनके साहेबांनी या पूर्व काळामध्ये जीप गाडी दिलेली होती, त्याच्यामध्ये माझ्या मित्रमंडळींचा मोठा सहभाग होता. आणि इंधनाच्या दृष्टिकोनातून माझ्या जवळच्या मित्रांनीच त्या ठिकाणी मला मोठं योगदान दिलं. काल परवा ती गाडी कालबाह्य झाली. मधल्या काळामध्ये माझ्याकडं गाडी होती, परंतु आता कुटुंबियांना ती गाडी लागत, माझ्या चिरंजीवाला गाडी लागत असल्यामुळं मी थोडासा गाडीपासून दूर होतो. अलीकडच्या काळामध्ये मला माझे असलेले सहकारी अशोक शेठ सोनवणे असतील, शंभाऊ माळी या मंडळींनी हाक मारली की ते गाडी घेऊन हजर आहेत, परंतु प्रवासाला मर्यादा येत होतं, सर्व दूर जाता येत नव्हतं.
लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं मला गाडी आली होती आणि आम्हाला असं वाटत होतं की ती गाडी कायमस्वरूपी राहणार की काय, कारण त्याच्यामध्ये असंदिग्धता होती. निर्णय काय स्पष्ट कळाला नाही, परंतु निवडणूक पूर्ण झाल्यानंतर त्या गाड्या ह्या आम्हाला परत करायला सांगितल्या. पुन्हा आमचे मागचे दिवस सुरू झाले, परंतु अलीकडच्या काळामध्ये जास्त वेगानं सगळीकडे संपर्क साधावा अशी लोकांची अपेक्षा आहे. मला सगळीकडे कार्यक्रमांना बोलावतात, सगळ्या लोकांना वाटतं भेटावं, आम्हाला बोलायचं. आमच्या परीने आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्ण करत असताना मधल्या कालखंडामध्ये आम्ही आमचे जीवाभावाचे सगळे शालेय सहकारी मित्र एकत्रित आलेले असताना त्यांना मनातून हुरहुर होती या गोष्टीची की याच्यासाठी काहीतरी करायचं. या भावनेत आता आताच्या सगळ्या राजकीय आणि बाकीच्या घडामोडींचा विचार करता त्यांनी तो हा निर्णय घेतला. मोठ्या मनानं ती सगळी मंडळी त्याच्यामध्ये सहभागी झाली. माझे कुटुंबीय आणि काही जवळच्या नातलगाने सुद्धा त्याच्यामध्ये योगदान देऊन ही गाडी मला आज या ठिकाणी दिली आहे. माझ्या एवढ्या आता वाटचालीमध्ये माझ्या मनामध्ये दुसरे कुठले विचार येत नाही. समाजामध्ये राहून समाजासाठी, समाजाच्या त्याच्यात विकास असेल, त्यांचे काही सुखदुःखाचे, त्यांचे आनंदाचे प्रसंग असतील, याच्यात उपस्थिती लावायची सध्या माझ्या आता वयोमान पाहता जीवनामध्ये मला तेवढीच अपेक्षा राहिलेली आहे की लोकांमध्ये हा खूप आनंद आपल्याला वाटता आला पाहिजे, लोकांचं काय म्हणणे त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि म्हणून या भावनेतनं मी आज ह्या ठिकाणी ह्या गाडीरूपी मला भेट ह्या माझ्या मित्रांनी जी दिली त्याचं स्मरण सतत माझ्या मनामध्ये राहील आणि मी अधिकाधिक लोकांशी संपर्क साधण्याच्या दृष्टिकोनात निश्चितपणानं प्रयत्न करीन. माझ्या मित्रांनी ग्रामदैवताला साक्षी ठेवून जी प्रार्थना केली, उद्याच्या जीवनामध्ये राजकीय काही भाष्य करता येत नाही,
पण त्यांनी त्याला गाडी म्हणण्यापेक्षा त्यांनी विजयरथ म्हटले त्याला.
त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनात तो जो वाक्यप्रयोग त्या ठिकाणी केलेला आहे, कदाचित तो यथार्थही असेल. महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीत असे तीन प्रमुख पक्ष, त्या पक्षाचे सगळे नेते, तालुका कोणत्या पक्षाच्या वाट्याला जातो, त्याच्यानंतर ज्यांच्या वाट्याला येईल त्याच्यामध्ये सुद्धा अनेक दावेदार आहेत, ते सगळे समर्थ आणि प्रबळ आहेत, किंबहुना माझ्यापेक्षा एक पाऊल पुढं आहेत असं सुद्धा मानणारा मी कार्यकर्ता आहे. परंतु आजपर्यंतची वाटचाल, अनुभव, ह्या लोकांची तळमळ या अनुषंगानं उद्याच्या काळात जर संधी मिळाली तर ग्रामदैवतावर निष्ठा ठेवून त्या ठिकाणी आम्ही भावना आणि प्रबळ अशा प्रकारची प्रार्थना असल्यामुळं कदाचित त्यांचे शब्द त्या ठिकाणी जर खरे ठरले तर त्यांना जे अपेक्षित आहे तीच वाटचाल मला या ठिकाणी पुढं नेण्याचं माझं व्रत आहे, वसा आहे. मी त्यांच्या भावनेला तडा जाऊन देणार नाही, परंतु समाजकारणासाठी मला आता त्यांनी हे काही वाहन या ठिकाणी दिले त्याचा पुरेपूर मी वापर करीन.
मित्रांचे आभार मानता येत नाहीत. म्हणून मित्रांनी जी काय आपुलकी दाखवली, मधल्या कालखंडामध्ये आम्ही आमच्या 4-5 मित्रांना त्या ठिकाणी मोठ्या प्रकारची मदत केली, परंतु आमची फोटोग्राफी किंवा प्रचार त्याच्यामध्ये नाही आणि तसंच ठरलेलं असताना पण त्यांचा आता अट्टहास राहिला की आम्ही जी भेट देतो तर ती भेट आपल्या ग्रामदैवताच्या समोर, काही आपल्या जीवाभावाच्या ग्रामस्थांच्या समोर त्या ठिकाणी तो छोटेखानी कार्यक्रम करावा. मग त्यांनी ज्या काय भावना माझ्याप्रती व्यक्त केलेल्या आहे त्यांच्या ऋणामध्ये राहूनच माझी ही वाटचाल या ठिकाणी राहील. काही माझे शालेय जीवनातले सहकारी मित्र उशिरा आलेत, परंतु मी सगळ्यांचा आभार मानतो आणि त्यांना जर काही भावना व्यक्त करायची असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.